दिनांक 3 जून 2025 रोजी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन इथं संजय बेलसरे या महागाव गडी, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांनी तोंडी तक्रार केली होती. त्यानुसार शाळेला सुट्टी असल्यामुळे त्यांच्या दोन मुली आणि गावातीलच भिसाराम गवते यांची एक मुलगी अशा तिघी मिळून बकऱ्या चारण्यासाठी गेल्या होत्या. परंतु त्या संध्याकाळी घरी परत आल्या नाहीत. सर्व शेतकऱ्यांनी मुलींच्या आजूबाजूचा परिसरात शेती, नाले, तळे, विहिरी, जंगलात शोध घेतला. त्या मुलींचे मामा व इतर नातेवाईकांना फोन करूनही विचारले, पण या तीन अल्पवयीन मुली सापडल्या नाहीत. त्यामुळे मुलींना कुणीतरी पळवून नेल्याचा संशय आल्यानं पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच अकोट ग्रामीण पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांना माहिती दिली आणि वरिष्ठांनी दिलेल्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे अकोट ग्रामीण पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांनी दोन वेगवेगळी पथके तयार केली. एका पथकात स्वतः सामील होऊन पीडितांचा शोध घेण्यासाठी रवाना झाले. घटनास्थळ हे महागाव गडी, तालुका अकोट इथं असल्यानं महागाव गडी इथं जाऊन लोकांना विचारपूस केली. तीनही अल्पवयीन मुली यांचा रुईखेड, पणस तसेच अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यात कारला शेत शिवारात शोध घेतला. उपलब्ध माहिती व गोपनीय सूत्रांद्वारे तत्काळ तपासाची चक्रे फिरवून तिन्ही पीडित मुली या कारला, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती शेत शिवारातील रमेश अकोटकर यांच्या शेतात सुखरूप मिळून आल्या. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Kishor Junghare, police head constable Umeshchandra Solanke, Vasudev Thosar, police constable Sagar Nage, Gopal Jadhav, Sunil Vairale, Pankaj Pandav यांच्या पथकानं केली. अवघ्या 24 तासात हरवलेल्या अल्पवयीन मुलींचा शोध लावल्यानं गावकऱ्यांनी पोलिसांचे कौतुक केले. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.